आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आहे, कारण त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणी विभागातील अध्यक्ष हे गेल्या 2 वर्षापासून रिक्त होते आणि फक्त 4 अध्यक्षावर 36 जिल्ह्यांचा कारभार चालत होता. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या सोलापूर जात पडताळणीचे सदस्य सचिव सचिनजी कवले साहेब यांच्यामार्फत शासनाला निवेदन सादर केलं होतं आणि आंदोलनाचा इशारा दिला होता. सचिनजी कवले साहेब यांनी तात्काळ त्याच दिवशी शासनाला आमच्या निवेदनाची पत्र पाठवलं. त्यामुळे शासनाने काल हा निर्णय घेतला की 29 जिल्हा जात पडताळणीचे अध्यक्ष यांची नेमणूक केली. त्यामुळं जे महाराष्ट्र राज्यातील अनेक मागासवर्गीय असू दे, EWचे विद्यार्थी असू दे, यांचा जात प्रमाणपत्र पडताळणीचा मार्ग सुकर झाला असून अनेक विद्यार्थी वंचित राहिल्याची शक्यता होती. त्यामुळं आता जात पडताळणी 29 अध्यक्ष नेमल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्यामुळे आज आम्ही सचिनजी कवले साहेब यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शासनाचं अभिनंदन आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.